त्याच्या फाटक्या सदऱ्याला कशी ठिकळ जोडलेली, उभ्या आयुष्याला त्यानं कशी कातर लावलेली, माझ्या डोळ्यातली आसव कुणी मायेन पुसताना उरी हुंदका दाटतो या. गोष्ट बापाची सांगताना माझ्या डोळ्यातली आसव. मी नेहमी सांगत असतो, जोपर्यंत आई घरात आहे तोपर्यंत आईचं कर्तृत्व लक्षात घ्या. आईशी कधीतरी प्रेमानं बोलून घ्या, आईशी मिठी मारून घ्या, कारण एकदा आई निघून गेली की प्रेम संपलं. आणि तुमच्या जीवनातनं एकदा तुमचा बाप निघून गेला की पाठीवरून शाबासकीची थाप. थोडं 5 मिनटं पुढं गेलं तर चालतंय ना? बसलेले फक्त 5 मिनटं, जास्त घेणार नाही. आणि 12ला फुलं टाकूच नाही या मताचा मी आहे. 12तनं थोडं पुढं गेलं पाहिजे. कर्तृत्ववान बाप ज्या दिवशी घरातून निघून जातो आणि ज्याच्या आयुष्यातनं बाप निघून गेला, विचारा त्याला बापाची किंमत काय असते. या तर परिवारात मायबाप वय नसताना बाप निघून गेला, ज्याचं वय नव्हतं जाण्यासारखं. म्हातारी माणसं आपल्यातून निघून गेलं तर एवढं वाईट वाटत नाही, कारण जाणार आहे, प्रत्येकाला जावं लागणार आहे. पण ज्या वयात पोरांना साथ द्यायची होती, पोरांना आधार होता, त्या वयात त्या बापानं त्या पोरांची साथ सोडून दिली. नेहमी सांगत असतो गड्या, आयुष्यात काही गोष्टी माणसाच्या अशा घडून जातात, त्या अविस्मरणीय असतात, त्या तर कधीच कोणाचं म्हणजे त्यातून माणसाला पर्याय निघत नाही. अशा वेळेस माणसावरती वेळ येते आणि त्यावेळेस माणसाला प्रत्येक गोष्टीची जाणीव होते. बाप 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 म्हणजे काय ऐका, चिखलाचा गोळा असतो. चिखलाच्या गोळ्यातनं मूर्ती तयार करण्यासाठी त्याला गरज कुणाची असते? कुंभाराची गरज असते. कुंभार असल्याशिवाय चिखलाच्या गोळ्यातनं मूर्ती तयार होणार नाही. सोन्याचं कच्चं सोनं असू द्या, लगडीच्या लगड्या असू द्या सोन्याची, पण तो घडवणारा सोनार पाहिजे, त्याच्याशिवाय सोन्याला किंमत नाही. तसं तुमच्या माझ्या घरात संसार समारोपाकडं नेण्यासाठी एका व्यक्तीची गरज असते, तो म्हणजे घरातला आपला बाप असतो. खरं तर महाराज कीर्तनात आईबाप सांगणं योग्य नाही, मी आई माताचा मी आहे, पण आपला समाज अशा विरुद्ध दिशेने निघाला गड्या. आईबापाचं अस्तित्व अमान्य करायला लागला समाज. या परिवाराच्या बाबतीत विचार केला तर बापाचं आयुष्य संपलं, पोरांवरती वेळ आली, आता कर्तृत्व सिद्ध करायच्या काळात बाप निघून गेला. सांगा ना मला, या दोन पोरांनी नोकरीला ही पोरं लागली तर कुणाला सांगावं बाबा भाऊ आम्ही असं केलं, कुणाला सांगावं? हक्काचा माणूस राहिला नाही. दुसऱ्यानं कितीही जीव लावू द्या, जोपर्यंत हक्काचा कर्तृत्ववान बाप घरात आहे तोपर्यंतच आपल्या घराला शोभा आहे. तुम्ही कधीतरी मंदिरात जा, मंदिरात जा, कधीतरी मंदिरात, त्या मंदिरात, त्या मंदिरासमोर, त्या मूर्तीच्या समोर जर दिवा चालू असेल तरच त्या मंदिराला शोभा आहे. मंदिरातला दिवा एकदा विजू द्या, मंदिराला शोभा राहत नाही. महिला मंडळ, तुमच्या घरात देव्हारा आहे, सायंकाळची वेळ होती, तुम्ही समई लावता देवापुढं. जर समई नाही लावली तर त्या देव्हाऱ्याला शोभा राहत नाही. घरात आपल्या समई बनण्याचं काम करते ती आई असते आणि आपल्या घराचा पाया बनण्याचं काम करते तो आपल्या घरातला बाप असतो. मंदिरातला दिवा विजला की मंदिराला शोभा नाही, मंदिराला शोभा नाही. विजला आनंदादी. ऐका, दिवा विजल्यानंतर काय होतं? विजला आनंदादी, कसा जाऊ मी मंदिर, सावळी ग माझी आई, मला किती ओ प्रेम देई, सावळी ग माझी आई, मला किती ओ प्रेम देई, विजला आनंदादी. एकदा नंदादीप विजला देव्हाऱ्यातला की त्या देव्हाऱ्याला शोभा नाही. तुम्ही आलेले सगळे, हे तुम्हाला इमारत दिसत असेल, दिसते ना सगळ्याला इमारत? इमारत सगळ्याला दिसत असेल, पण या इमारतीच्या खाली पाया बनून बुडण्याचं काम केलेली घरातल्या आईबापाचं पात्र कुणाला कधी लक्षात येत नाही. कारण इमारत तेव्हाच उभा राहते ज्या दिवशी घराचा पाया भक्कम होतो. आणि त्या पाया बनण्याचं काम आदरणीय भाऊंनी केलं, सोडून गेले या परिवाराला. एक सांगू का, पैशानं माणसं जर वाचत असतील, पुन्हा माघारी येत असती, तर या जगातली श्रीमंत माणसं मेलीच मेलीच. पैशाच्या हातात जर सगळ्या गोष्टी असत्या, नसतं झालं गाड्या. मी मगाशीच वाक्य सांगितलं, चिखलाचा गोळा घडवण्यासाठी कुंभार लागतो, कच्च्या सोन्याचं सोन्यात रूपांतर करण्यासाठी सोनार लागतो. तसं घर, घराचं मांगल्य, घराचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी घरात बाप असला पाहिजे. काय करतो बाप? ऐका, काय करतो बाप? उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावा, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पा, जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हासू जरी कणा बाकला, घडीभर तू थांब जरा ऐक त्याची दापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, उमगाया बापर. अख्खं आयुष्य झिजवलं त्या बापानं लेकरांसाठी. महिला मंडळ, माझा तुम्हाला प्रामाणिक प्रश्न आहे, तुमच्या घरात तुम्हाला सगळ्यात जास्त तुमचा पोरगा आवडतो का तुमची पोरगी आवडते? ओ महिला मंडळ, पोरगा आवडतो की पोरगी?
पोरगाच आवडतो का? वंशाचा दिवा असतो तो घरातल्या, त्यांना दिवा लावल्यावर कळतं हे काय कामाचं नव्हतं म्हातारपणात, काय उपयोग आहे कळून. कीर्तनातल्या प्रत्येक बापाला माझा प्रश्न आहे, तुम्हाला तुमच्या घरात तुमची पोरगी आवडते का तुमचा पोरगा आवडतो? पोरगीच का? आई गेल्यानंतर घरात सगळ्यात जास्त बापावर जीव कुणाचा असेल तर तो लेकीचा जीव असतो. या परिवारात बाप निघून गेला, आता राहिला आधार फक्त या दोन मुलांना, त्या आईचा आधार राहिला. आणि मी आदरणीय आमच्या भाऊंचे बंधू प्रतापजी दादा आहेत, त्यांना मी विनंती करीन, दादा या दोन मुलांना आता वडिलाचं प्रेम राहिलं नाही, फक्त तुमच्या पायाला हात लावतो गड्या, या पोरांना त्यांच्या आयुष्यामध्ये कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी जेवढी काही मदत लागेल तेवढी तुम्ही मदत करण्याचा या पोरांना प्रयत्न करा, एवढीच तुमच्या चरणी प्रार्थना करतो. बाप निघून गेल्यानंतर आयुष्यात कळतो तो बाप असतो. बाप गेल्याशिवाय बापाचं कर्तृत्व नाही आणि आई झाल्याशिवाय आईचं मांगल्य नाही. बाप आणि खरं प्रेम पोरीचंच असतं. मी मगाशी सांगितलं, बापाचं बनियन फाटू द्या, बापाच्या सदऱ्याला छिद्र पडू द्या, तो बाप ती पोरगी बापाला म्हणते, बाबा पैसे नाहीत का आपल्याकडे, घ्या ना सदरा तुम्हाला. त्यावेळेस तो बाप सांगतो त्या पोरीला, पोरी पैसे तर भरपूर आहे, पण तुझ्यासारख्या अजून दोन बहिणी आहेत, तुला दोन मुलं आहेत, त्यांचे शिक्षण, तुमच्या तिघ चौघीची लग्न, हे सगळं करायचं, मला कसं करू, पैसा तर साठवला पाहिजे. ती बाप पोरगीच बापाचं वर्णन करताना सांगते, खूप गोड वर्णन केलं बघा. त्याच्या फाटक्या सदऱ्याला कशी ठिकळ जोडलेली, उभ्या आयुष्याला त्यानं कशी कातर लावलेली, माझ्या डोळ्यातली आसव कुणी मायेन पुसताना उरी हुंदका दाटतो या, गोष्ट बापाची सांगताना माझ्या डोळ्यातली आसव. काय करतो बाप? अगदी 2 मिनिटांमध्ये शेवट ऐका आणि समारोप करतो, ऐका. आयुष्य भरतो हे बोल जर ऐकली ना बोल, समजतं आपल्या बापानं आपल्यासाठी काय केलं. आयुष्य भरतो नशिबाशी झटला, तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटल. काय केलं त्या बापानं ऐका. नांगराच्या संगे ढेकळ उचलीत राहिला, नांगराच्या संगे ढेकळ उचलीत राहिला, दारिद्र्याच्या जखमा कष्टाने शिवत राहिला, तळहाताचा पाळणा करोनी संसार पेलविला, संसार पेलविला, ऊन वारा पावसात कधी नाही थकला, तवा मला बाप माझा डोंगरावानी वा.
काया शरीरात घाम जिरवीत राहिला, काया शरीरात घाम जिरवीत राहिला, नेहमी पोटावरती हात फिरवीत राहिला, फाटल्याल्या चपलीला घाली सुतळी बांधून गा, सुतळी बांधून गा. भुकेचा बांध त्याच्या कधी नाही फुटला, तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटला, तवा मला बाप माझा डोंगरावानी वाट. एवढं केलं त्या बापानं. भूक लागलेली, ताण लागलेली कधी बघितलं नाही आपल्या लेकरासाठी. म्हणून कितीही प्रयत्न केले, या परिवारातनं हा बाप निघून गेला. या परिवाराचा विचार केला तर या परिवारातनं कुणाचे तरी मालक निघून गेलं, कुणाच्या तरी कपाळाचं कुंकू पुसल्या गेलं, कुणाच्या तरी पाठीवरून शाबासकीचा थाप निघून गेली. मुलांच्या आयुष्याचा विचार केला तो बाप निघून गेला. त्या आईचा विचार केला तर पोटचा गोळा आपल्या आधी निघून गेला. याच्यापेक्षा दुसरं समर्पण काय, याच्यापेक्षा दुसरं दुःख काय असू शकतं मायबाप. चिमन पिलानो कुशीतया धरीन तुम्हावर छाया, काळजातल्या ममतेची धरीन तुम्हावर छाया. कधीतरी देवाकडं मागायचं झालं ना, असा तरणा माणूस एखाद्याच्या परिवारातनं निघून गेला की वैराग देवाच्या बाबतीत विचार केला गेला तर देवाला म्हणावं असं वाटतं, तुझा माझा देवा का रे वैराकार, दुःखाचे डोंगर दाखवीसी, तुझा माझा देवा का रे वैराकार. कधीतरी त्या देवाला मागावंसं वाटतं, काय मागू मी देवा, घर सुखात माझ ठेवा, करी जन्माचा उद्धार होता सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार. आणि अजून एक वाक्य शेवटचं ऐका आणि समारोप करतो. ऐका बसलेले, जी माणसं समाजाला प्रिय असतात, जी माणसं समाजाला प्रिय असतात, जी माणसं गावाला आवडतात, जी माणसं परिवाराला आवडतात, तीच माणसं देवाला सुद्धा. ऐका, जो आवडे सर्वा तोची आवडे देवाला, जो आवडे सर्वा.